मी स्वतः आदरणीय मुख्यमंत्र्यांशी आणि शिक्षण मंत्र्यांशी बोलीन आणि लवकरच तातडीची तुमची आणि मंत्रालय स्तरावर ही बैठक लावून हा जो काही जी आर आहे, हा जी आर मध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे अगर आपल्या sindhudurgaत कोकणावर अगर अशा पद्धतीचे जी आर अगर अडचणीचे असतील, कारण का मला नेहमी वाटतं, आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या नेहमी सगळ्यांच्या भावना आहे की सरकारने कोकणाकडे पाहत असताना निकष वेगळे लावले पाहिजे. उर्वरित महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आणि आपल्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. आपल्याकडे डोंगराळ भाग आहे, आपल्या इकडे वातावरणाची परिस्थिती वेगळी असते आणि म्हणून आपल्या इकडे लावणारे निकष तुम्ही वेगळे लावा, हे असे आम्ही वारंवार तिथे तिथे नोंद करत असतो. आता आपल्या ह्या प्रश्नाच्या निमित्ताने मी जसंच मुंबईच्या दिशेने जाईल, आपल्या कमिटीशी चर्चा वेळ सांगीन, तशी आपली कमिटी मुंबईकडे येईल आणि मग मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री आणि आम्ही बसून हा जो काही जी आर आहे तुमच्या मनाप्रमाणे पहिला तो रद्द होतो काय ते आपण पाहायचं, आणि नाहीतर त्याच्यामध्ये तुम्हाला अपेक्षित असलेले, जेणेकरून आपली शाळा तुमची आणि आमची नाही, आपली शाळा, आपली मुलं शिकत असताना कोणीही शिक्षण अभावी त्यांचं भविष्य अंधारात जाता कामा नये, एवढी काळजी आमचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल, हा विश्वास तुम्हाला आज मंचावर सांगतो. शेवटी सोशल मीडियाचा जमाना आहे, आज बोलल्यानंतर नाही काम केलं तर तुम्ही परत मोर्चा काढायला मोकळ्या, मी काय त्याला थांबवणार नाही, पण शेवटी जबाबदारीने इथे आलेलो आहे. मलाही हा प्रश्न आणि मलाही हे जे काही मांडलेले मुद्दे आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून, sindhudurgaच्या दृष्टिकोनातून अडचणीचेच वाटतात, अडचणीचेच आहेत. त्याच्यामध्ये काय दोन विचार, तुम्ही कोणावर राजकीय आरोप किंवा उगाच तर तुम्हाला जमायचं म्हणून जमत नाही आहे. आपल्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी काही चुकीच्या घडलेल्या आहेत, त्या बदलून घेण्याची जबाबदारी आज आम्ही शासनामध्ये आहोत म्हणून जबाबदारी आमची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पाऊल उचलू, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देणार. आपल्याला विनंती एवढीच आहे, शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आलेलो आहे, इथून जाऊन तुमच्या कमिटीच्या संपर्कात मी राहील. कमीतल्या कमी ह्या मुलांना उन्हामध्ये जरा कृपया आपण बसवा, सुखरूप घरी जावा. लवकरात लवकर तुमच्या सगळ्या प्रतिनिधींशी चर्चा करून मंत्रालय स्तरावर हा प्रश्न आणि जी आरच्या संदर्भात कसा न्याय देता येईल हे कृती शब्दापेक्षा कृतीतून तुम्हाला करून आम्ही दाखवू, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो.